अध्याय दुसरा, मराठी भावार्थ. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषीचा आश्रम होता. तेथे वाशिष्ठादी अनेक ब्रह्मर्षी तप करीत असत. त्यामध्ये पैलमुनीचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता. त्याला अनेक शिष्य होते. त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता. तो शिष्य मोठा गुरुभक्त होता. शास्त्रे व पुराणे यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असताना तो प्रवीण झाला. एके दिवशी वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हणाला, शिष्यांनो, माझे एक पूर्वजन्मीचे केलेले कर्म आहे. मी सहस्रवधी जन्मात महापाप केले आहे. अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळसे पाप धुवून गेले आहे, परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे. ते माझे मलाच भोगावे लागणार आहे. त्याशिवाय ते संपणार नाही. मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाआड येत आहे. तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निरास होणार नाही. त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे. तेथे गेल्यास पापाचे शीघ्रक्षालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे. त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे त्याने ही जबाबदारी स्वीकारावी. त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला, स्वामी, आपण मला आज्ञा करावी. मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे. काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो. मी स्वतःला आपले भोग स्वीकारायला तयार आहे, तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी द्यावी. दीपकाचे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाला, दीपका, माझे भोग मलाच भोगावे लागतील. ते मुलाने किंवा शिष्याने घेता येत नाही. मी केलेल्या पापामुळे यापुढे 21 वर्षे मी कुष्ठाने अंग सडलेला, आंधळा, पांगळा असं होईल. हे सर्व शरीराचे भोग मी 21 वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाही. तेव्हा ह्या सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल. तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोहोचू शकेन. काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कमळेश्वर तीर्थाजवळ ते गुरुशिष्य राहिले. तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरूंची अत्यंत मनोभावे सेवा केली. गलित गात्र व चिडखोर झालेल्या गुरूंच्या सर्व लहरी व केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्यांची सेवा केली. दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. तुला वरदान देऊन मी तुला तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले. परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले. भगवान शंकराला त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले. त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली. त्याची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले. दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले. दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे असे मला गुरूंची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला.
श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले. नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा श्री गुरूंनी त्याला विचारले, भगवान विष्णूने तुला काय वरदान दिले ते मला सांगावे. दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेले वरदानाची सर्व हकीकत सांगितली. वेदधर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकाला तू दीर्घायुष्य होऊन तुला वाचासिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला. याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्या क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. मूर्ती राजा गुरुतुची माझा, कृष्णा तीरी वास करुणी ओझा, सुभक्त तेथे करती आनंदा, ते सूर स्वर्गी पाहता विनोदा, पाहता विनोदा. ऐसा गुरुचरण ध्यात जाता भक्त नामांकित, अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी. क्षण एक निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित, कृपानिधी अनंत दिशे स्वप्ने परियेसा. रूप दिशे सुषुप्तित जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित कास्य पितांबर देखा. येऊनी योगेश्वरू जवळी भस्म लाविले कपाळी, आश्वासुनी तया वेळी अभयकर देतसे. इतुके देखुनी सुषुप्त चेतन झाला नामांकित, चारी दिशा अवलोकिक विस्मय करी तया वेळी. मूर्ती देखिली सुषुप्ती तेचे ध्यानसे मनात, पुढे निघाला मार्गक्रमित प्रत्यक्ष देखे तैसेची. देखोनिया योगीशा ते करिता झाला दंडवत, कृपा भाकी करुणावंत तारी तारी म्हणतसे. कृपेने भक्ता लागुनी येणे झाले कोटुनी, तुमचे नाव कवन मुनी कवन स्थानी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी हिंडू तीर्थे भूमी स्वर्गी, प्रसिद्ध आमुचा गुरुजगी नृसिंह सरस्वती विख्यात. त्यांचे स्थान गाणगापूर अमरजा संगम भीमातीर, त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती. कीर्ती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती, वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट आम्हा केवी पाय. तू तारका आम्हासी म्हणून माते भेटलासी, संहार करुणी संशयासी निरूपावे स्वामी. सिद्ध म्हणे तये वेडी एक शिष्या तोम मोळी, गुरुकृपा सूक्ष्मस्तुडी भक्तवत्सल परियेसा. गुरुकृपा होय जास दैन्य दिसे कैसे त्यास, समस्त देव त्यासी वश कडिका काळासी जिंके नर. त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीचे निर्धारू, देऊ शकेल अखिल वरू एका भावे भजावे. एखादे समय श्री हरी अथवा कोपे त्रिपुरारी, आकेल गुरु निर्धारी आपुले भक्त जनासी. ऐसे कुण्या नामकरणी लागे सिद्धीच्या ह्या चरणी, विनवितसे कर जोडुनी भक्ती भावे करोणी, स्वामी ऐसे निरूपिती संदेह होतो माझ्या चित्ती. गुरुची केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर, आनिक तुम्ही निरूपिलेसी विष्णू रुद्र जरी कोपती, राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपलियान राखे कोणी. हा बोलासे कवणाचा कवनशास्त्र पुरिणीचा, संदेह फेडी गावनाचा जेणे मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्याशी तू आपुसेसे आम्हासी, वेदवाक्य साक्षीशी सांगे एक एक चित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्मयाचे मुखे करुण, त्याची पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टदशांत ब्रह्मवाक्य असे ख्यात, पुराणा ब्रह्मवेतर्व्य प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वारांती, प्रकाश केला क्षिती ब्रह्मवाक्य विस्तार. तया व्यासापासून एकीजे समस्त ऋषीजनी, तेची कथा विस्तारुणी सांगेन एका एक चित्ते. चतुर्मुख ब्रह्मायासी कलियुगे पुसे हर्षी, गुरुमहिमा विस्तारेसी ब्रह्मदेवे निरूपविला. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगे केवी कारणेसी, आद्यंत विस्तरेसी निरोपी. एक शिष्य एक चित्ता जदी प्रळयो झाला होता, आदिमूर्ती निश्चिता होता वटपत्र शयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होता वटपत्र शयन, बुद्धी संभवे चेतन अनेक सृष्टी रचवया. जागृत होऊनी नारायण बुद्धी संभवे चेतन, कमळ उपजवी नाभिहून त्रैलोक्याचे रचनाधर. तया कमळामधून उदो झाला ब्रह्मा आपण, चारी दिशा पाहून चतुर्मुख झाला देखा. म्हणे ब्रह्मा तया वेळी समस्ताहुनी आपण बडी, मजहुनी आणि चुडी कवना आपण म्हणतसे. हा सुनिया नारायणी बोले गाढ शब्द वचुनी, आपण असे महाविष्णू भज मने तया वेळी. देखुनिया श्री विष्णूशी नमस्कार ब्रह्मा हर्षी, स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियसा. संतोषुनी नारायण निरोप दिदला अतिगहन, सृष्टी रची गा म्हणून आज्ञा दिली तये वेळी. ब्रह्मा विनवे विष्णूशी नेने सृष्टी रचवयाशी, देखिले नाही कैसे केवी रचू म्हणतसे. ऐकुनिया ब्रह्मयाचे वचन निरोपी त्यासी महाविष्णू, वेद असती हे घे म्हणून देता झाला ते वेळी. सृष्टी रचवयाचा विचार असे वेदांत सविस्तर, तेनेची परिरचुनी स्थिर प्रकाश करी म्हणेतले. आणि दी वेद असती जाण ऐसे सृष्टीचे लक्षण, जैसे आरसा असे खून सृष्टी रचावी तया परी. या वेद मार्गे सृष्टीची रचिगा ब्रह्मया हिरनिशी, म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी ते. सृष्टी प्रजानुक्रमे विविध स्थावर जंगमे, श्वेदत अंडज नामे जारद उद्भिज उपजविले. कृत त्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग, एक एकांती निरूपिती मग भूमीवरी प्रकृत.
करी. वृद्ध आपण विरागहीन कलह द्वेष सवे घेऊन वाम हाती धरुणी विष्णू येत ब्रह्मया सन्मुख. जीवा धरुणी उजवे हाती नाचे कली आदी प्रीती दोषत्वरे करी स्तुती पुण्य पाप समश्रित. हासे रडे वाकुल्या दावी वाकुले तोंड मुखे शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही काय निरोप म्हणूनी. देखुनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगहन. पुसतसे अति विनोदाने लिंग जीवा का धरिली. कलियुग म्हणे ब्राह्मयासी जिंकिन समस्त लोकासी. लिंग जीवा रक्षणयासी हारे असे आपणाते. एकुनी कलीचे वचन निरोप घेता ब्राह्मणा आपण भूमीवर जाऊनी आपुले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कुलयुगासी सांगेने तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एकशत. पूर्वयुगायुगी देख आयुष्य बहु मनुष्य लोका. तपनुष्ठाने एका करीती अनेक दिवसावरी. मग होय तयासी गती आयुष्य असे अखंडिती. या कारणे कष्ट तीक्षिती बहुदिवस पर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयु मनुष्यपण. करती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करती जाणूनी. त्यासी तुवा साय होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. एकुने ब्रह्मयाचे वचन कली म्हणत असे नमुन.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
स्वामींनी निरूपिले जे जन तेचे माझे वैरी असती. काळात्म्याचे असे गुण छेदन करील धर्मवासना. पुण्यात्माचे अंतकरणा उपजले बुद्धी पापविषय. कलीचे वचन ऐकुनी ब्रह्मा हासे अतिगणे. सांगतसे विस्तारुणी उपाय कलिसी रहाटसी. काडवेडसी दोन्ही तुझ साय होऊनी येत असती निर्गुणी तोची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती ते जन तेची वेरी तुझे जाण. मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियसी. याची कारणे पाप पुण्यासी विरोध असे परियसी. जे अधिक पुण्य राशी तेची जिंकिती तुझ. या कलियुगा भीतरी जन होतील येणे परी. जे जन साहसील तुझी क्रुडी तेची ईश्वरी ऐक्य होती. ऐकुनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे प्रश्न. कैसे साधूचे अंतकरण कवण असे निरूपावे. ब्रह्मा म्हणे तये वेळी एक चित्ती एक कली. सांगेन एक श्रोते सकडी सिद्ध म्हणे शिष्याशी. धैर्य धरुणी अंतकरण शुद्ध बुद्धी वर्तती जण. दोष न लागती कधी जाण लोभवर्जित नरासी. माता पिता सेवकासी अथवा सेवी ब्राह्मणासी. गायत्री कपिला धेनुसी भजना रासी दोष न लगे तुझा. वैष्णव अथवा शैवाशी जेवे सेवित नित्य तुळसासी. आज्ञा माझी आहे ऐसी तयासी बांधू नको. गुरुसेवक असती नर पुराण श्रवण करणार. सर्व साधन धर्मपर त्यासी तू बांधू नको. कली विनवणी ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी. कवन गुरु स्वरूप कैसा विस्तरावे मजपरी. एकुणी कलीचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण. गकार म्हणजे सिद्ध गान रेफ हा पापस्य दाहकः. उकार विष्णु अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्रित. त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य म्हणून सांगे कलेसी. गुरु पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चता, ईश्वर होय जरी कोपता गुरु रक्षिल परियेसा. गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियेसी, गुरु कोपेल जरी त्यासी श्री गुरु राखेल निश्चित. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरुरेवा परत्वत्व तस्मात् गुरुमाश्रयेत. गुरु ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू, गुरुची ब्रह्म का कारण म्हणून गुरु आश्रमा. या कारणे श्री गुरुशी भजावे शास्त्र मार्गेसी, तीर्थव्रत योग तापसी ज्योती हा स्वरूप असे जाण. गुरु सेविता सर्व सिद्धी होती परियेसी सर्व वृद्धी, तर कथा वर्तिली अनाती अपूर्व तुझ सांगेन. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगिरस ऋषीचा आश्रम थोरी, वृक्षासती नाना परी पुण्यनाभे मृगसती. ब्रह्म ऋषी आदी करुणी तप करीती तया स्थानी, तयांच्या वेदधर्म म्हणून पैलपुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासिती, त्यात दीपक म्हणी ख्याती शिष्य होता परियेसा. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण, झाला असे अति निपुण तया गुरु सेवा करिता. वेदधर्म एके दिनी समस्त शिष्याशी बोलावुनी, पुसतसे संतोषिनी एका श्रोते सकळ जन. बोलावुनी शिष्याशी म्हणी गुरु परियेसी, प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परियेसी. शिष्य म्हणते गुरुसी जे जे स्वामी निरोपदेसी, अंगीकारू भरवसी आम्हासी तू तारक. एकोणी शिष्याचे वचन संतोष झाला वेदधर्म मुनी, संदीपका ते बोलावुनी सांगतसे परियेसा. एका हो शिष्य सकळित आमचे पूर्वीज असे एक, जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके. आमुचे अनुष्ठान करते बहुत गेले प्रक्षाळिता, असे काही शेषाता भोगीला वाचून सुटे आता. तप सामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षाशी आळरी गत, याची कारणे निष्कृती करीत तया पाप घोरासी. न भोगिता आपुले देही आपुले पापा निष्कृती नाही, हे निश्चित करुणी पाही भोगावे आम्ही परियेसा. या पापाचे निष्कृतीसी जावे आम्ही वाराणसीसी, जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी, पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यात कवनासे सामर्थ्य अंगीकारावे त्वरित, म्हणून पुसे शिष्याशी. या शिष्यामध्ये एक नामसे संदीपक, बोलतसे अतिविवेक तया गुरुप्रती देखा. दीपक म्हणे श्री गुरुशी पाप करीत देहनाशी, न करावा संग्रहो दुःखासी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह सता मनुष्याशी, क्षालन करावे पापासी अथवा वाडे विषापरी.
अथवा तीर्थे प्रायचित्ते आपुले देही भोगुनी त्वरित, पापा वेगळ न होता निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक म्हणे गुरुसी स्वामी निरूपावे आम्हासी, सेवा करीन स्वशक्तीसी न करिता अनुमान सांगिसे. एकुणी दीपकाचे वचन वेद धर्म म्हणे आपण, कुष्टी होईन अंगहीन अंध पांगुड परियेसा. ससत्वर एक विवंशत माते सांभाळावे बहुत, जरी आपुले दृढव्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरुसी कुष्टी होऊन आपण हर्षी, अंध होऊन 21 वर्षे पाप निष्कृती करेन. तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती, स्वामी निरोपावे त्वरिती म्हणून चरणी लागला. एकूणी शिष्याचे वचन संतोष लाध वेद धर्म मुनी आपण, सांगतसे विस्तारुण लक्षण तया पापाचे. आपुले पापण आपणासी ग्राह्य नोहे पुत्र शिष्याशी, न भोगिता स्वदेहासी नवचे पापर परियेसा. या कारणे आपण देखा भोगिना आपुले पाप दुःखा, आम्हासी सांभाळी तू दीपका 21 वर्षपर्यंत. जे पीडिती रोगे देखा प्रतिपाळणारयासी कष्ट अधिका, मजहुनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही भोगीन पाप निश्चयी, तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरी नेऊनिया. तया काशीपुरी जाना पाप वेगळा होईन, आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा. दीपका म्हणे श्री गुरुशी अवश्य नेई पुरी काशी, सेवा करीन 21 वर्ष विश्वनाथा समा तुमचे. ब्रह्मा म्हणे कलिसी शिष्य होता कैसा त्याची, कुष्ठ होता गुरुसी नेले काशी पुरापती. मानिकर्णिका उत्तर देशी कमळेश्वर सानिध्येसी, राहिले ते येथे परियेसी गुरु शिष्य दोघे जण. स्थान करुणी मणिकर्णिकेसी पूजा करती विश्वनाथाची, प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगित होता तया स्थानी. कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षहीन अति दुःखित, संदीपक सेवा करीत अति भक्ती करुणी. भिक्षा मागुनी संदीप गुरुसी आणुनी देत नित्यक, करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत. भिक्षा आणित एके दिनी न जेवी श्री गुरु कोपुनी, स्वल्प आणुनी म्हणूनी क्लेशे सांडुनी देत भूमीवरी. एरे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहुवस, मिष्टान नानीसी म्हणून क्लेश करीती झाला परियेस. तितुके आणि मागुनिया सर्वस्व करीत सेवाया, कोपे देतसे शिविया परोपरी परियेसी. एखादे समय शिष्याशी मने ताता ज्ञानराशी, मज निमित्त कष्टलाशी शिष्योत्तम शिखामणी. सवेची मने पाप क्रूरा माते गांजिले अपारा, तू मास विष्टामुद्रा क्षणाक्षणा धूत नाही. पाप तेथे असे बहुत दैन्य मत्सर सहित वसत, शुभाशुभ नेने क्वचित पापरूप ते जाणावे. समस्त रोग असती देखा, कुष्ठ सोडा भाग नव्हती का, वेद धर्म द्विजू एका, कष्ट तसे येणे परे. ऐसे गुरुचे गुणदोष म्हणे ना आणि तो शिष्य, सेवा करे एक समान तोची ईश्वर म्हणून. जैसे जैसे मागे अन्न आणून देतो परिपूर्ण, जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणत असे. काशी सारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा, नवचे देवाची यात्रा गुरुसेवे वाचुनी. गुरु गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी, जे जे त्याचे मानसी पाहिजे तैसे वर्तसे. वर्तता येणे परी देख प्रसन्न होऊनी पिनाक, येऊनी उभा सन्मुख वर माग म्हणतसे. अरे गुरुभक्ता दीपका महाज्ञानी कुलदीपका, तुष्टलो तुझ्या भक्तीशी निका प्रसन्न झालो मागात. दीपका म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी, न पुसता आपण गुरुसी वर्ण घे परियसा. म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी, विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आलासे. निरोप झालिया स्वामीचा मागे न उपशम व्याधीचा, वर होता सदाशिवाचा होईल बरवे तुम्हासी. ऐकुणी शिष्याचे वचन बोले गुरु कोपेन, माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्या वाचुनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियेसी, जन्मांतरी बाधिती ऐसे धर्मशास्त्री असे जाण. ऐसे परिशिष्याशी गुरु सांगे परियेसी, निरोप पुसनी श्री गुरुशी गेला ईश्वर सन्मुख. जाऊन मनेश्वरासी न लगे वरामणापासी, नये गुरुशी मानसी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करुणे व्योमकेशी गेला निर्वाण मठापाशी, बोलावणी समस्त देवासी सांगे वृत्तांत विष्णू पुढे. श्री विष्णू म्हणे शंकरासी कैसा गुरु कैसा शिष्य, कोठे त्यांचा सेवास सांगावे मज प्रकाशुनी. सांगे ईश्वर विष्णूशी आश्चर्य देखील परियसी, दीपक म्हणची बाड कैसी गुरुभक्ती करीतो अभिनव. गोदावरी तीरवासी वेदधर्म म्हणजे तापसी, त्याची सेवा अहर्निशी करीतो भावे एकचित्ते. वरदेव म्हणून आपण गेलो होतो तयापाशी जाण, गुरुचा निरोप नाही म्हणून न घे वर परियसा. ऐसा तापसी योगी आसी नवे मन मन द्यावयासी, बलात्कारे देता कैसी वर्ण घेतो दीपका. तन मन गुरुसी समर्पुणी सेवा करीतो संतोषुनी, त्रिमूर्ती गुरुसी म्हणून निश्चय केला मानसी देखा. समस्त देव माता पिता गुरुची होय असे म्हणता, निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणून. इतुके ऐकून षाडग धरू पाहावया गेला शिष्य गुरु, त्याचा भक्ती प्रकारू पाहता झाला तया वेळी. सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे अनेक बहुस्ते, संतोषुनी दीपका ते म्हणे विष्णू परियेसा.
बोलवाणी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी, तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे. दीपक म्हणे विष्णुशी, काय भक्ती देखुणी आम्हासी, वर ऐसी परियसी कवन कार्या सांग मज. मी तर तुझ भजन करी, मी तर तुझ भजत नाही, तुझे नाम स्मरत नाही, बलात्कार येऊनी पाही केवी देसी वर मज. एकुणी दीपकाचे वचन संतोषी जाहला महाविष्णू, सांगतसे विस्तारुणी तया दीपका प्रति देखा. गुरुभक्ती करीती निर्विण्यसी म्हणून जाहल संतोषी, ऐसे भक्ती केली गुरुसी तेची आम्हासी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता, पती सेवा स्त्रिया करता तेची मज पावतसे. ऐसे कुणी दीपक नमिता झाला अनिक, विनवितसे एक सिद्ध म्हणे द्विजासी. एक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी, वेदशास्त्रादी मासी गुरु आम्हासी देणार. गुरुपासून सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन, आमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य, त्याचे नि आम्हा परमार्थ केवी दूर असे सांग. जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय जोच, या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा. संतोषनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू, तुझी शिष्य शिरोत्तमा भोळा भक्त तुझी माझा. काहीतरी माग आता वरदेन तत्वता, विश्वनाथ आला होता दुसरे ना आलो आपण देखा. दीपकणे म्हणे विष्णुशी जरी वर आम्हा देसी, गुरुभक्ती अधिक होय मानसी तैसे ज्ञान मज द्यावे. गुरुस्वरूप आपण ओळखते तैसे ज्ञान देई सुखे, या परत मग न मागण्यानिके म्हणून चरणी लागला. दिदला वर शांगर पाणी संतोषनी बोले वाणी, अरे दीपका शिष्य शिरोमणी माझा प्राण सखा होसे. तुवा ओळखिले गुरुसी देखिले दृष्टी ब्रह्मासी, आणिक जरी आम्हा पुससे सांगेन एका एक चित्ते. जे जे समय श्री गुरुशी तू भक्तीने स्तुती करीती, तेने आम्ही होय संतोषी तेची आमुची स्तुती जाण. वेद वाचित सांगुनी वेदांत भाष्य हिरनिशी, वाचिते जनभक्तीसे आम्हा पावे निर्धारी. बोलते वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा असे म्हणत, याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुझ विश्व. गुरुभक्त म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियेसा. जयाच्या हृदय श्री गुरुस्मरण, तेची त्रैलोक्य पूज्य जान, अमृतपाळ सदा सगुण तोची शिष्य अमर होय. आपण अथवा ईश्वर ब्रह्मा देतो का वरू, फलप्राप्ती होय गुरु गुरु त्रिमूर्ती आकारणे. ऐसा वर दीपकासी दिदला विष्णूने परियसी. ब्रह्मा सांगतसे कलेसी एक चित्ते परियसा. वर लाधूनिया दीपका गेला गुरुचे सन्मुख. गुरु एक तया शिष्य दीपकासी. एक शिष्या कुळ दीपका काय दिदले वैकुंठ नायका. विस्तारुणी सांगनिका माझे मन स्थिर होय. दीपका म्हणे गुरुसी वर दिदला ऋषिकेशी. म्या मागितले ऐसी गुरुभक्ती व्हावी म्हणून. गुरुची सेवा परणे अंतकरणे दृढ शुद्धी ऐसी. वर दिदला संतोषने दृढ भक्ती तुमचे चरणे. संतोषणे तो गुरु प्रसन्न झाला साक्षात करू. जीविते होय तू स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारी नवनिधी. विश्वनाथ तुझे व्याधी मने गुरु संतोष. एक शिष्या कुडदीपका काय दिदले वैकुंठ नायका. विस्तारुणी सांगनिका माझे मन स्थिर होय. दीपक म्हणे गुरुशी वर दिदला ऋषिकेशी. म्या मागितले ऐसे गुरुभक्ती व्हावे म्हणून. गुरुची सेवा तत्परणे अंतकरणे दृढ शुद्ध ऐसी. वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमचे चरणी. संतोषणे तो गुरु प्रसन्न झाला साक्षात करू. जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्व सिद्धी तुझे द्वारे नवनिधी. विश्वनाथ तुझे स्वाधी म्हणे गुरु संतोषे. येणे परिशिष्याशी प्रसन्न झाला परियसी. दिव्य देह तक्षणेसी झाला गुरु वेदधर्म. भाव शिष्याचा पहावया कुष्टी झाला महाक्लेशी. तो तापसी अतिविशेषी त्याची कैचे पापराय. लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी. काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्र जन्मीचे. सिद्ध मने नामकरणे दृढ मना असावे याची गुणी. तरीच तरेल भवारणी गुरुभक्ती असे विधी. दृढ भक्ती असे जयापासी त्रिकरण सह मानसी. तोची लाभे ईश्वरासी ईश्वर होय तयावश्य. गंगाधराचा नंदन करीतसे श्रोतया नमन. नमनावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासे. इति श्री गुरुचरित्र अमृते परमकथा कल्पत्वरे श्रीनृसिंह सरस्वती प्रामुख्यपाख्याने सिद्धनामधारक संवादे शिष्यदीपकाख्यान नाम द्वितीयाध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.